Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वंचित बहुजन आघाडीतर्फे हजरत टीपू सुलतान जयंती उत्साहात साजरी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हजरत टीपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. जयंती उत्सव मोठ्या प्रमाणावर आणि उत्साहात पार पडला. यानिमित्त उपस्थितांना जिलेबी वाटप करून जयंतीचा आनंद साजरा करण्यात आला. कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे मिरज शहर अध्यक्ष समीरभाई सनदी, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा सौ वाहिदा भाभी मुल्ला, शहर उपाध्यक्ष मोईन खताल, शहर सचिव अशफाक सय्यद, शहर संघटक तन्वीर आगलावणे, आकाश कांबळे, मोहम्मद शेख तसेच रिक्षा ई स्टाफचे अध्यक्ष माननीय वसीम मलिदवाले उपस्थित होते. यावेळी रिक्षाचालक, फळ विक्रेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंती उत्सवाला उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारे ठरले.